प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही वीरशैव लिंगायत समाजातर्फे महात्मा बसवेश्वर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची अश्वारूढ भव्य मूर्तीची प्रतिष्ठापना सोलापूरचे पोलीस उपायुक्त तोरडमल यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचं औचित्य साधून यावेळेस मान्यवरांची उपस्थिती होती.
धार्मिक कार्यक्रमांविषयी, परंपरांविषयी माहिती होतं, पण प्रत्यक्ष जानेवारीमध्ये आपला म्हणजे सिद्धरामेश्वर यात्रा ही आम्ही जी टी व्हीमध्ये पाहत होतो किंवा ऐकत होतो, वाचत होतो, तो प्रत्यक्ष बंदोबस्त करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. इतक्या शांतपणे, इतक्या चांगल्या मोठ्या लोकसंख्येच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार कधीही झालेला नाही, हाही अनुभव आम्ही घेतला.
सदर कार्यक्रमास प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, उत्सव समिती अध्यक्ष अप्पासाहेब मनगुळी, कार्याध्यक्ष शशिकांत बिराजदार, उपाध्यक्ष राजप्पा अरळीमार, विजयकुमार तंबाखे, केदार बिराजदार, योगेश चडचणकर, बसय्या स्वामी संबाळमठ हे उपस्थित होते. या कार्यक्रमात समाजातील बंधू भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत मल्लेश पुरवंत यांनी केलं तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं, तर आभार शशिकांत बिराजदार यांनी मानले.